नमस्कार मित्रांनो, हा जो तुम्ही इथे प्लॉट बघताय हा सी व्हरायटीचा आहे आणि जवळपास आपण 2021पासून या क्षेत्रामध्ये आहोत. 2021मध्ये आपण पहिल्यांदा पोल्ड्रिंगचा प्लॉट लावला होता सी व्हरायटीचा. त्याच्यानंतर आपण त्याच्यावर त्या उत्पन्नावर आपण हा दुसरा ट्रेलीचा प्लॉट लावला. त्याच्यानंतर या प्लॉटला साधारणतः 2 वर्ष कंप्लीट झालेलं आहे. ती गेल्या वर्षी आपण याच्यामध्ये एका वर्षामध्येच आपण याच्यामध्ये 25 गुंठ्यामध्ये आपण 12 टन उत्पादन घेतलं आहे. आणि पोल्ट्रिंगचं जर उत्पादन म्हटलं तर तिसऱ्या वर्षी आपलं जो मदर प्लांट होता गेल्या वर्षी तर त्याचं उत्पादन आपल्याला 14 टन आलं होतं. तर एवढा एवढा मोठा डिफरन्स आहे उत्पन्नामध्ये. एकच व्हरायटी सगळ्या गोष्टी, फक्त लागवडीची पद्धत वेगवेगळी आहे, त्याच्यानुसार उत्पन्नामध्ये तुम्हाला बदल दिसून येतोय. तर इथे बघू शकता या प्लॉटचं आपण नर्सरीसाठी थोडं कटिंग पण केलं होतं, तरीसुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणात तिथे कॅनॉपी झालेली आहे. आपण जर याचं कॅनॉपी मॅनेजमेंट केलं नसतं किंवा नर्सरीसाठी जर आपण कटिंग केलं नसतं स्टिकचं तर अजून मोठा प्लॉट हा भयानक दिसला असता. आणि पूर्णतः हा GI वरती आपण प्लॉट उभा केलेला आहे. सी व्हरायटीमध्ये एक खासियत आहे, याची पानं खूप लांब लांब होतात. इथे बघू शकता तुम्ही कशा पद्धतीनं पान खूप लांब झालेलं आहे. एक 5-5 6-6 फुटाची पानं होतात. आता इथे बघू शकता, इथे आता काही दिवसात इथे बघू शकता हे पान खूप वरून आले आणि हे आत्ता जमिनीला टेकू शकतं. त्याच्यामुळे आता आपण सध्या जून महिना येत आहे आणि त्याच्यामुळे आपण त्याच्या आधी आपण हे पानं स्टॉप करणार आहोत इथे कट करून. तर साधारणतः या 25 गुंठ्याच्या प्लॉटमध्ये ह्या वर्षी किमान 20 टनाच्या पुढं आपल्याला ॲव्हरेज अपेक्षित आहे आणि ते 100% मिळेल. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही सांगतोय, हे काही शेतकऱ्यांना पटणार नाही, पण हीच रियालिटी आहे. ट्रेलीजमध्ये तुम्ही ज्यावेळेस माझ्या प्लॉटवर येताल त्यावेळेस तुम्हाला सगळ्या गोष्टी कॅनॉपी बघूनच तुम्हाला लक्षात येईल. कॅनॉपीमध्ये खूप मोठा डिफरन्स आहे पोल्ड्रिंगच्या आणि ट्रेलीजच्या, कारण ही साधारणतः आपण 2 फुटावर लागवड केलेली आहे तरीसुद्धा एवढी कॅनॉपी आहे. जर तुम्ही ट्रेलीजमध्ये लागवड करत असाल आणि ती पण सी व्हरायटीची, तर तुम्ही 2 फुटावरतीच रोप लागवड केलं पाहिजे. 2 फुटापेक्षा अंतर जर कमी ठेवत असाल तर ते अंतर चुकीचं होईल. कारण आम्ही पाहिले की 2 फुटावरती सुद्धा एवढी कॅनॉपी मॅनेजमेंट करून सुद्धा आहे. ह्याचं कटिंग पूर्णतः झालं तर जे पाईप लेवल आहे ते पूर्ण आपण कट करून टाकलं होतं, तरीसुद्धा तेवढीच कॅनॉपी तेवढ्याच मोठ्या प्रमाणात इथे झालेली आहे. जर कॅनॉपी कट केली नसती तर ह्याच्यापेक्षा जास्त प्रमाणात कॅनॉपी दिसली असती. आणि सध्या अवकाळी पावसाचं वातावरण चालू आहे, त्याच्यामध्ये आता ह्याला कुठं कुठं कळ्या लागायला सुरुवात झाली आहे.
खूप लवकर सी व्हरायटीला कळ्या लागायला चालू चालू होतात, त्याच्यामुळं अर्ली मार्केट सी व्हरायटीला खूप भेटतं. त्याचा एक तुम्हाला एका लॉटचा सी व्हरायटीचा फायदा भेटतो. आणि <clears throat> C व्हरायटीचं रोप किंवा बाग कशी ओळखायची म्हटलं तर सी व्हरायटीची पानं खूप लांब होतात. तुम्ही एखाद्या प्लॉटला किंवा बागेला व्हिजिट करत असाल तर तिथे तुम्हाला सी व्हरायटीचं बाग आहे किंवा नाही हे ओळखण्याचं सोपं एक मेथड आहे की त्या पानावरून तुम्हाला बाग ओळखता येईल कुठल्या पद्धतीची आहे, सी आहे का दुसऱ्या व्हरायटी आहे. दुसऱ्या व्हरायटीची पानं एवढ्या लांबपर्यंत होत नाहीत. फक्त सी व्हरायटीची पानं खूप लांब लांब होतात, जमिनीला टेकायलापर्यंत येतात. आता साधारणतः हा 7 फुटी पोल वापरलेला आहे, पण इथे अंतर आपलं म्हणजे पोल चुकीच्या पद्धतीने वापरला. आपण एक नवीन प्लॉट, एक ट्रेलीचाच एक वर्षाचा प्लॉट आहे आपल्याकडे अजून, त्याच्यामध्ये आपण 6 फुटी पोल वापरून त्याचा 2 फूट खाली घातलेला आहे. या ट्रेलीज मेथडमध्ये फक्त आपली एक चूक झाली की 7 फुटी पोल वापरला आपण इथे, तरी पण ठीक आहे, अजून काही प्रॉब्लेम आलेला नाही. पण 6 फुटी पोल वापरणं ट्रेलीजमध्ये योग्य राहील आणि 2 फूट खाली आणि 4 फूट वरी. ट्रेलीजच्या प्लॉटला हाईट खूप कामाची नसते. पोलरिंग असेल तर ठीक आहे 7 फुटी पोल वापरणं, पण ज्यावेळेस तुम्ही ट्रेलीज करताय आणि त्यावेळेस 6 फुटीच पोल वापरला पाहिजे. त्याच्यामुळं यावर्षी बघूया किती उत्पन्न येते, पण गेल्या वर्षीचं उत्पन्न पाहता आम्हाला यावर्षी नक्की आशा आहे की यावर्षी किमान 20 टन हा प्लॉटने दिलं पाहिजे. एका बघू शकता आपल्याकडे सी व्हरायटीची रोपं मिळतात. तुम्हाला सी व्हरायटीची रोपं आपल्याकडे पाहिजे असतील तर माझा मोबाईल नंबर आहे 9503230978. 2.5 ते 3 फुटाची रोपं 3 महिन्याची तुम्हाला रोपं आपल्याकडून मिळतील. त्याची क्वालिटी कशी आहे किंवा काय सध्या तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे आणि तुम्ही माझ्या प्लॉटला पण कधी व्हिजिट करू शकता. माझा मोबाईल नंबर आहे 9503230978. या नंबरवरती कॉल करून मला काय अडचण असेल तर माझ्याशी नक्की संपर्क साधा. जे कोणी आपल्याकडे रोप घेतील किंवा न घेतील, या ज्यांना कोणाला काय अडचण असतील ड्रॅगन फ्रूटबद्दल त्यांनी माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला वेळोवेळी सहकार्य केलं जाईल. धन्यवाद.